तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत हरला, उद्धव ठाकरेंचं अमित शहांना जशास तसं उत्तर. पुत्रप्रेम टीकेची सव्याज परतफेड. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलंय. या लढाईत उद्धव ठाकरे विरुद्ध अमित शहा यांच्यातील लढाई चांगलीच रंगतदार होताना दिसतीये. काही दिवसांपूर्वी भंडाऱ्यातील सभेत बोलताना अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांच्या पुत्रप्रेमामुळे शिवसेना पक्ष फुटला असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या टीकेला उद्धव ठाकरे यांनी जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारतीय क्रिकेट संघ विश्वचषक स्पर्धेत अंतिम सामना हरला असा टोला उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांना लगावला. उद्धव ठाकरे यांच्या या वक्तव्यावर पत्रकारांमध्ये एकच हशा पिकलाय. ते सोमवारी मुंबईतील पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. अमित शहा यांनी भंडाऱ्यातील सभेत म्हटलं होतं की उद्धव ठाकरे आणि शरद पवार सातत्याने भाजप आमचा पक्ष फोडला असे म्हणतात, पण मला महाराष्ट्रातील जनतेला एक गोष्ट सांगायची आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष भाजपने फोडलेले नाहीत. उद्धव ठाकरे यांचा पुत्रप्रेम आणि शरद पवारांच्या मुलीवरील प्रेमामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी हे पक्ष फुटले असं अमित शहा यांनी म्हटलंय. त्यांनी म्हटलं की मला अमित शहा यांना सांगायचं आहे की तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरला, मी तसं पुत्रप्रेम दाखवलं नाही असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. अमित शहा यांचे पुत्र जय शहा हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष आहेत. गेल्या वर्षी भारतात एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा अंतिम सामना शक्यतो मुंबई, दिल्ली किंवा कोलकाता येथील मैदानांवर होतो. मात्र ही परंपरा मोडीत काढत BCCIने वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्याचं आयोजन गुजरातमधील नरेंद्र मोदी मैदानावर केलं होतं. या निर्णयावर अनेकांना प्रश्नही उपस्थित केले.
आणि आज नवीन ताकद ही खास करून पनवेलमधनं आम्हाला मिळालेली आहे. पनवेलमध्ये थोडंसं जे काही आम्ही मागे राहत होतो ते आता मागे तर राहणार नाही, पण प्रतिस्पर्ध्यापेक्षा पनवेलमध्येच चार पावलं आम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे.
काही प्रश्न?
भाजपने काल त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. तुम्ही काय त्याबाबत?
असं 2014ला पण केला होता, 19ला केला.
19ला केला.
ते आता फक्त जाहीरनामे प्रसिद्ध करत राहतील, कारण या निवडणुकीनंतर भाजपा सत्तेत काही येणार नाहीये, त्याच्यामुळे त्यांना काही वाटेल ते बोलण्याचा अधिकार आहे आणि तो वाटेल ते बोलण्याचा अधिकार कायम राहावा म्हणून आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक लढवतोय.
अमित शाह यांनी टीका केलेली आहे की राष्ट्रवादी आणि शिवसेना ही आम्ही फोडलेली नाही, तर शिवसेना ही पुत्रप्रेमामुळे फुटली आणि राष्ट्रवादी ही पुत्री प्रेमामुळे फुटली असा.
अमित शहाना मला सांगायचे की तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरलेला आहे.
त्याच्यामुळे तसं पुत्रप्रेम काही मी दाखवलेलं नाही. पण आता अमित शहाचं नेमकं पक्षातलं स्थान, कारण त्यांच्याकडे अध्यक्ष वेगळे आहेत, अध्यक्षांना किती अधिकार आहेत हे अध्यक्षच सांगू शकतील. पण अमित शहांना सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी बोलता तेव्हा तुमचे जे चेले चपाटे आहेत त्यांना एकवाक्यता असू द्या त्यांच्या आणि तुमच्या बोलण्यात. कारण काही दिवसांपूर्वी devendrafadnavis बोलले होते की मी पुन्हा येईन बोललो होतो, ते दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. त्याच्यामुळे तुमची लाज तुमचे चेले चपाटे काढतायत आणि तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना जो हरला त्याच्याबद्दल आपण बोलला तर अधिक बरं होईल.
सर, लॉ एंड ऑर्डर का मुद्दा महाराष्ट्र में गंभीर होता जा रहा है.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.